नागपूरच्या क्राईम जगतातील एक बातमी. कोराडी पोलीस ठाणे हद्दीतील एका गंभीर अपघात घडला, त्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. आरोपीने भरधाव वेगाने कार चालवून मोटरसायकलला धडक दिली, ज्यामध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यातल्या एका जणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
बावीस जानेवारी रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चक्की खापा रोडवरील नवीन आरटीओ चौकीजवळ बोखरा येथे एक भयानक अपघात घडलाय. फिर्यादीचे काका परमेश्वर ठाकरे वय पंचावन्न वर्ष हे त्यांच्या मित्र दिलीप भोयर आणि नरेंद्र तिडके यांच्यासोबत स्प्लेंडर मोटरसायकलवरनं प्रवास करीत होते. यावेळी एक डस्टर कार एम एच चाळीस ए सी चौदा चौऱ्याण्णवचा चालक भरधाव वेगाने गाडी चालवत निष्काळजीपणाने मोटरसायकलला धडक देऊन पळून गेला. या अपघातात तिघेही गंभीर जखमी झालेत. घटना घडल्यानंतर जखमींना त्वरित मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान परमेश्वर ठाकरे यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. दिलीप भोयर यांच्यावर उपचार सुरू आहेत, तर नरेंद्र तिडके यांचे उपचार देखील मेयो हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. या प्रकरणी फिर्यादी निश्चल शेषरावजी ठाकरे यांच्या तक्रारीवरनं कोराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक शेडकर यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी चालकाविरुद्ध कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस भादवीसह कलम एकशे चौतीस, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे सत्त्याऐंशी मोटार वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचा शोध घेतला जात आहे.
कोराडीतील या अपघातामुळे एक व्यक्ती आपला प्राण गमावला आहे आणि इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी आरोपीला लवकर अटक करण्याची शोध चालू केली आहे. आपल्याला या प्रकरणावर अधिक माहितीसाठी बघत रहा सिटी न्यूज.